कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या महारेरा घोटाळ्यातील ज्या पासष्ट इमारती आहेत या इमारतीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या इमारतींना वारंवार नोटिसा धाडल्या जातात. त्या इमारतींवर अ, महापालिका सध्या कारवाईची नोटीस अ, या इमारतींना पुन्हा एकदा धाडण्यात आली आहे. तसं पाहायला गेलं तर गेल्या वर्षभरापासून या इमारतीमधील रहिवाशांवर कारवाईची टांगती तलवार आहे. अनेकदा या इमारतींना नोटिसा आल्या. या इमारतीमधील हजारो रहिवाशांनी या नोटिसांविरोधात आंदोलनं केली, कारवाई नको यासाठी काही म्हणजे काही महिन्यांपूर्वीच आझाद मैदान येथे येथे देखील या रहिवाशांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळेला सरकारकडून तुमच्यावर कारवाई होणार नाही असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र अवघ्या काही दिवसातच या इमारतींना पुन्हा एकदा नोटीस आली आहे. आपण उभे आहोत ही समर्थ कॉम्प्लेक्स ही अहिरेगाव डोंबिवलीमधील इमारत आहे. या इमारतीला दोन ते तीन दिवसांपूर्वी नोटिसा धाडण्यात आल्या. रहिवाशांना घरं रिकामी करण्यास सांगण्यात आले. त्यामुळे एकंदरीतच या इमारतीमधील रहिवाशांमध्ये सध्या एक भीतीचं वातावरण आहे. आपल्या आयुष्याची पुंजी लावून या नागरिकांनी, सर्वसामान्य कुटुंबांनी या ठिकाणी घरं घेतलेली आहेत. अनेकांनी या घरांवर लोन देखील घेतलेत. त्यामुळे एकंदरीतच या रहिवाशांचे आपण या ठिकाणी पाहिलं तर डोळे देखील पाणावलेत. कारवाई होणार तर आम्ही जाणार कुठे असा सवाल आता नागरिक विचारतात. आपल्यासोबत काही रहिवासी आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही कधी रूम घेतली होती आणि आता काय मागणी आहे तुमची?
सर, मी रूम घेतली होती मार्च दोन हजार बावीस मध्ये घेतलेला हा रूम मी. तेव्हा रेरा रजिस्ट्रेशन केलंय. रेरा रजिस्ट्रेशन मी माझ्या जे काही डॉक्युमेंट्स अग्रीमेंट्स जो दिला जातो पहिल्यांदा, तो अग्रीमेंट मी माझ्या ॲडव्होकेटला पण दाखवलेला. त्यांनी पण बोललेला की हा लिगल आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही रजिस्ट्रेशन करून तुम्ही तुमचं हे घर घ्या. मी तेव्हा ते हे घर पण घेतलं. त्यानंतर होम लोनसाठी मी अप्लाय केलेला, तिथे लिगल फीस भरली. That मीन की तुम्ही जे घर घेताय that is a legal. मग मी ती लिगल पण घेतलेली, सगळं काही केलेलं. त्याच्यानंतर माझ्या अकाउंटला पंतप्रधान आवास योजना, कारण की घर माझ्या नावावरती, मी दीपाली मिश्रा, माझ्या नावावर असल्या कारणाने मला दोन लाख अडुसष्ट हजार गव्हर्नमेंटकडनं पैसे पण आले आहेत, माझ्या अकाउंटला क्रेडिट पण झाले. मग त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर अचानक नोटीस लागायला लागल्यात. आम्ही सीएम साहेबांना पण भेटलेलो, ते बोलले की तुमचं घर सिक्स्टी फाय बिल्डिंग्समध्ये जात आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमचं घर तुटणार नाही. हे फेब्रुवारीमध्ये आमची मीटिंग झालेली. फेब्रुवारीच्या ज्या महिन्यामध्ये मीटिंग झाली त्याच महिन्यामध्ये केडीएमसी वाले येऊन नोटीस पण लावून जात आहेत. आणि आल्यानंतर पण इतका मोठा आवाज असतो, सायलेन्सरचा आवाज असतो की इतका की आम्ही घाबरायला लागतो. आमची छोटी छोटी मुले, माझाच मुलगा सहा वर्षाचा आहे तो.
आता कधी नोटीस मिळाली आहे तुम्हाला?
आता पंचवीस ऑगस्टला नोटीस लावलेली की आज तुमचं घर तुटणार आहे. पंचवीस फायनल ऑगस्ट होती ते वॉर्निंग. आणि इव्हन काल पण आलेले पोलीस. आता एकदा तुम्ही नोटीस लावून आले, लावून गेलेले, काल ते दुपारी पोलीस पोलिसांची गाडी आलेली पूर्ण.
कधी होणार आहे कारवाई सांगितलं?
आज कारवाई होणार आहे. आज अकरा वाजता केडीएमसी वाले येणार होते आणि काल पोलीसवाले येऊन सगळ्यांच्या घरी जाऊन सांगत होते, अनाउन्समेंट करत होते जोरजोरामध्ये की रूम रिकामं करा, रूम रिकामं करा, रूम रिकामं करा.
काय मागणी आहे आता तुमची?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की आमचं घर लिगल करून द्या बस. कारण की आम्ही जे डॉक्युमेंट्स, जेव्हा मी घर घेतलं तेव्हा रेराच्या वेबसाईटवरती माझं रेरा सर्टिफिकेट होतं, आज नाहीये. मला फक्त गव्हर्नमेंटला प्रश्न विचारायचा की ते रेडी सर्टिफिकेट गेलं कुठं? जेव्हा होतं मग आता का नाही? ते डिलीट कसं झालं साईडवरनं? आणि मला फक्त एवढं म्हणायचं की माझं घर लिगल करून द्या, माझ्याकडे एवढा पैसा नाही आता.
लोन होतं तुमच्या घरावर?
हो, माझ्या घरावर लोन आहे, पंचवीस लाखाचं लोन आहे माझं.
किती लोन आहे?
किती लोन?
पंचवीस लाखाचं लोन आहे माझ्या घरावरती. एवढं सगळं लोन वरती घेऊन आम्ही हे केलंय. माझं मी डाऊन पेमेंट द्यायला माझ्याकडे पैसे नव्हते, माझं गोल्ड लोन घेतलंय मी. माझं जेवढं काही ग- प- माझ्याकडे दागिने होते, जेवढं काही होतं, मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये माझं लोन चालू आहे, गोल्ड लोन. मी ते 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 पैसे काढून डाऊन पेमेंट केलं. त्याच्यानंतर माझं होम लोन पास झालेलं आहे. आता माझं असं झालंय, होम लोन पण गेला, गोल्ड लोन द्यायला पण मला पैसे पाहिजे ना. मी रेंटवर जर घ्यायला गेले तर आता रेंटवर सामान्य घर घ्यायला गेलं सात आणि आठ हजार लोन आहे, ते कुठून घेणार? तेवढं फीस देणार कुठून आता आम्ही?
क्या मांग म्हणजे काय मागणी आता तुमची? इमारतीवर कारवाईची नोटीस आली.
आम्हाला आमच्या इमारतीवर कारवाई झाली नाही पाहिजे.
हम
जी आम्ही जशी लिगली
बोला बोला तुम्ही बोला.
हम लोग को न्याय चाहिए, हम लोग को न्याय चाहिए, हमारी बिल्डिंग लीगल करके चाहिए। हमारे हम लोग का दूसरा ठिकाना नहीं, हम लोग कहीं जा नहीं सकते हैं, हम लोग अपना घर नहीं छोड़ेंगे।
आपने भी लोन पे ही लिया आपने?
हाँ, मेरा भी लोन पे है।
कितना लोन लिया था आपने?
पच्चीस लाख.
पच्चीस लाख.
हाँ,
ते काय सांगाल, एकंदरीत पाहिलं तर लोकांनी इथं लोनवर घरं घेतलेले, त्यांचे इन्स्टॉलमेंट सुरू आहेत आणि महापालिकेकडून पुन्हा एकदा नोटीस आलेल्या आहेत.
हम लोग का किस्त चालू है. शुरू है.
काय सांगाल?
हा नोटीस आलेल्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला अजून कोर्टाची ऑर्डर नाही आमच्या बिल्डिंगची, की आमची बिल्डिंग पाडण्याची ऑर्डर, ती ऑर्डर त्यांनी आम्हाला दाखवावी. आम्ही आम्हाला कळू दे ना त्या ऑर्डरमध्ये आमच्या बिल्डिंगचा काय इश्यू आहे वगैरे. कारण आम्ही कुठल्या बेसवर यांच्याशी लढायचं, फक्त केडीएमसीच्या लेटरवर लढायचं आहे की काय तेही आम्हाला आता कळत नाहीये. आता अशा सिच्युएशनमध्ये लोक आहेत, सगळे मिडल क्लास लोक आहेत, त्यांच्याकडे आर्थिक गोष्टीची पण म्हणजे पूर्तता नाहीये की वकील करावा, त्यांचे फीज द्यावं, एवढी डळ परिस्थिती आहे लोकांची. अर्धे तर म्हणजे कमजोरच आहेत, काही रिटायरमेंट होऊन त्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेले, तर त्यांनी कुठून पैसा आणायचा ह्या गोष्टींसाठी? मग आम्हाला आमचं घर म्हणजे आमची जी बिल्डिंग आहे जी आम्ही लिगली बघून घेतली ती आम्हाला लिगलीच करून हवी आहे, हीच आमची मांग आहे त्यांच्याकडे.
आता काय मागणी आहे तुमची? सकाळपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, एकंदरीत तुमच्या हातात देखील पेट्रोलच्या बाटल्या आहेत, काय सांगाल?
हा हा कारण पेट्रोलच्या बाटल्या, कारण आमच्याकडे पर्यायी मार्ग काहीच नाही. कारण आम्ही कसं प्रत्येकाने बघा, प्रत्येक जर एक आपलं घर घेतो, ते एक घर सजवतो, एवढं त्यांनी लोन करून सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये रिनोव्हेशन केलेलं असतं दोन दोन चार चार पाच पाच लाखाचं, ते सुद्धा त्यांनी केलेलं, आणि तेच ते लोक तोडण्यासाठी येणार. तर आमच्याकडे आता परत पात्रता नाही आहे ना आयुष्यामध्ये परत स्टेबल होण्याची, तेवढा स्ट्रगल करण्याची आमच्याकडे शारीरिक पण परिस्थिती नाही आणि मानसिकही नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या मुलांच्या फ्युचरसाठी आम्ही आता काही करू शकत नाही असं आम्हाला वाटायला लागलंय. मग आमच्याकडे आता पर्यायी मार्ग काय? आमच्याकडे आम्ही आम्ही आता या सिच्युएशनमध्ये कुठे जाणार? आमच्याकडे पर्याय काय? आम्ही रेंटवर पण राहू शकत नाही. आता एवढी दोन चार महिन्यामध्ये मेंटल फिजिकल एवढी बिघडलेली आहे ना की आम्ही कामावर पण फोकस करू शकत नाही. म्हणजे काही लोकांचे जॉब जाण्याची वेळ आलेली आहे. आता मुलांना सुद्धा आम्ही म्हणजे परीक्षा झालेली काही लोकांची व्हायची आहे, काही लोकांची चालू आहे, ती सुद्धा सोडून आज मुलं सुद्धा घरी बसले, म्हणजे मुलांचं फ्युचर पण धोक्यात आहे या गोष्टीमुळे. तर मग आम्ही आता पर्यायी आमच्याकडे मार्ग एकच आहे का आमच्याकडे आयुष्य संपवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही जर आमच्या बिल्डिंगला हात लावला तर.
अं, दीदी, एकंदरीतच पाहिलं तर सरकारकडून देखील तुम्हाला आश्वासन मिळालं आहे. गेल्या वर्षभरापासून हा जो मुद्दा आहे हा जे कल्याण डोंबिवलीनं पूर्ण राज्यात चर्चेला आहे. सरकारकडून काही महिन्यापूर्वीच तुम्हाला आश्वासन मिळालं होतं, पुन्हा एकदा नोटीस आली आहे, काय सांगाल?
मार्चमध्ये आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब त्यांच्याकडनं आश्वासन मिळालं होतं की पासष्ट बिल्डिंगच्या एकही घराला आम्ही बेघर होऊ देणार नाही, आम्ही हातोड्यात पडून देणार नाही आणि वेळ आलीच तर आम्ही सुप्रीम कोर्टात सुद्धा धाव घेऊ. तर ते कुठे शब्द त्यांचे शब्द गेले? तुम्ही तुमच्या शब्दाचं पालन करा. आमची फसवणूक झाली, तुम्ही स्वतः बोलले ज्याची फसवणूक झाली त्यांना घराचा बेघर होऊन नाही देणार, मग तुम्ही कसं काय आमच्यावरती नोटीस लावू शकता? आणि आमच्या बिल्डिंगचं तिथे नाव नाही, आम्ही मागतो तुम्हाला कोर्टाची नोटीस दाखवा, ऑर्डर दाखवा, जजमेंट कॉपी दाखवा, ते दाखवायला तयार नाही. त्याच्यामध्ये दुसऱ्याच बिल्डिंगचं नाव आहे, आमच्यावरती लावतात ते. मग जर आमची बिल्डिंग इलिगल होती तर मग आम्हाला रजिस्ट्रेशन कसं केलं तुम्ही, लोन कसं दिलं तुम्ही, लाईट बिल कसं दिलं, आम्हाला पाणी कसं दिलं, टॅक्स पावती कशी दिली? मग हे सगळं जर लिगल होतं तर तुम्ही कसं काय इलिगल ठरवू शकता? आणि आमची सरकारकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे हीच माग आहे, आम्हाला घर द्या ना तर आम्ही जीव देतो.
ही जी बिल्डिंग उभारली, हा जो बिल्डर होता या बिल्डिंगचा, हा कधी मदतीला आला तुमच्या इतक्या काळात?
नाही, नाही, कोणीच नाही आलं.
नाही,
आम्ही वारंवार जातो, त्यांच्या दरवाज्यात जातो, पण ते अजिबात तिथे नसतात. त्यांचं बिहेवियरल पॅटर्न असा झालेला आहे, तर जेवढ्या जेवढ्या वेळेस नोटीस आलेली आहे तेवढं तेवढं त्यांचं बिहेवियरल पॅटर्न आहे की त्यांचा फोन not reachable आहे, स्विच ऑफ आहे, ते कोणत्या तरी गावीच निघून गेलेले आहेत असा आम्हाला निरोप येतो, किंवा ते इथे आहेच नाही, त्यांचा फोनच लागत नाही, असेच आम्हाला निरोप येतात.
आम्हाला आश्वासन देतात की आम्ही असं काही करणार नाही, पाडू देणार नाही.
त्यांच्याकडनं कोणतीच प्रतिक्रिया नाही किंवा कोर्टात धाव नाही किंवा काहीच काहीच नाही. आम्ही जेवढे जेवढे बिल्डिंगचे लोक आहेत फॉर्टी टू फॅमिलीज, ते आम्ही एकटेच धाव घेतो. जेव्हा पण नोटीस येते आम्ही एकटेच जातो.
अं, एकंदरीतच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या पासष्ट इमारतींमध्ये अगदी सर्वसामान्य कुटुंब राहतात. आपल्या आयुष्याची पुंजी बँक लोन करून या लोकांनी या ठिकाणी घरं घेतली आहेत. तसं पाहायला गेलं तर अ, खोटे कागदपत्र सादर करून रेराचं रजिस्ट्रेशन मिळवलं आहे, त्यामुळे ह्या बिल्डिंग अनधिकृत अ, जाहीर करत याच्यावर कारवाई होणार आहे. मात्र संबंधित बिल्डर, संबंधित विकासक आणि हे कागदपत्र बनवणारे यांच्यावर अद्यापही थातुरमातुर कारवाई करण्यात येते. तर कारवाईचा बडगा मात्र या सर्वसामान्य रहिवाशांवर उगारण्यात येतो. एकंदरीतच या रहिवाशांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे आणि जर कारवाई कराल तर आम्ही स्वतःला पेटवून घेऊ असा इशारा देखील केडीएमसी प्रशासनाला दिला. त्यामुळे आता सरकार या रहिवाशांबाबत काय निर्णय घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.